नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. होका तरंगू लहानू परी सिंधूसी नाही भिन्नू, तैसा ईश्वरी मी आणू नोहे चीगा. ज्ञानेश्वरीतील अध्याय 14, ओवी क्रमांक 386. समुद्रावरची लाट जरी लहान असली तरी ती समुद्राहून वेगळी नसते. तीच गोष्ट माझी, मी ईश्वराहून निराळा नाही. या ऐक्यभावनेलाच अभेद शक्ती म्हणतात असा या ओवीचा भावार्थ आहे. स्वतः सकट सगळं विश्व म्हणजे परमात्मा आहे असा बोध जागता असू द्यावा. हा ऐक्यबोध ज्ञानेश्वरांनी अनेक दाखले देऊन स्पष्ट केला आहे. सोन्याची टिकली सोन्याच्या दागिन्यांवर बसवलेली असली तरी ती टिकली म्हणजे सोनंच असतं. सूर्यापासून निघालेला किरण सूर्यरूप असतो. परमाणू आणि पृथ्वी किंवा बर्फाचे कण आणि हिमालय यांचा जो संबंध तोच आपल्यामधल्या मीचा आणि ईश्वराचा. आपण परमात्म्याशी कसं एकरूप व्हावं? तर ढगातून पडणाऱ्या जलधारा सरळ खाली समुद्राशी जशा एकजीव होतात तसं आपलं परमात्म्याशी नातं असावं. असं ऐक्य जेव्हा जुळून येतं तेव्हा मग मीच परमात्मा ही जाणीव सुद्धा मनात मुरू लागते. मिठाचा खडा समुद्रात पडल्यावर त्याचं विरघळणं थांबतं, तो समुद्र स्वरूप होऊन जातो. गवत जळून गेलं म्हणजे विस्तवाचं विस्तव पण संपतं. तसं हे अद्वैत असतं. भक्त आणि परमेश्वर यांच्यातला भेद संपला म्हणजे ज्ञानही संपतं. मी परमात्मा अलीकडच्या तीरावर आणि भक्त दूर कुठेतरी पलीकडच्या तीरावर असा अंतर उरत नाही. मग त्यानं सत्व, रज आणि तम हे तीन गुण जिंकले असं सांगणं सुद्धा शिल्लक राहत नाही. ब्रह्मभाव म्हणतात तो हा. जो कोणी अभेदवृत्तीनं उपासना करतो त्याला हा ब्रह्मभाव लाभतो. गंगेच्या प्रवाहातून जे पाणी खळाळत वाहतं त्याला समुद्राची भेट नक्कीच घडते. तसा जो कोणी ज्ञानदृष्टीनं भगवंताची उपासना करतो तो ब्रह्मपदाच्या मुकुटातला हिराच बनतो. हे ब्रह्मपद म्हणजेच चौथा पुरुषार्थ, तोच मोक्ष.
पण इथं एक लहानसं मर्म आहे. भगवंतांची भक्ती हे ब्रह्मभाव लाभण्याचं साधन आहे. श्रीकृष्ण म्हणजेच ब्रह्म आहे. चंद्रमंडळ आणि चंद्र ही दोन नसतात. भगवंत आणि ब्रह्मपद यामध्ये अद्वैतच आहे.